नमस्कार मंडळी, शुभ दुपार. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा धुसरचं समोर आहे ना धुकट दिसतंय सगळं सर्व. जरंडेश्वर महाराजांचं होतंय दर्शन. आणि हे बघा आपला या याच प्लॉटमध्ये गेल्या वर्षी शेवंती होती, शेवंतीचा प्लॉट होता. हे बघा इथं आता आपण पेरलाय वाटाणा. आणि पाऊस दररोज चालू आहे, मुसळधार पाऊस पडतोय. पावसामुळे आपले जे आत्ता आपण यंदा पण शेवंती लावलेली होती, घराजवळचे दोन प्लॉट आणि वेताळबा शेतातला एक प्लॉट. इकडून बघा ते शेत दिसायचं जिथे झेंडू पण होता. आणि नंतर आपण शेवंती आत्ता लावली होती. सगळे प्लॉट पा-, पावसामुळे गेलेले आहेत, काही शिल्लक राहिलेलं नाही. पावसानं सगळीकडं पिकं गेलेली आहेत संपूर्ण. आणि आता दररोज पहाटे धुकं पडतंय बघा, एवढं धुकं पडतंय की काय बोलायचं काम नाही. धु-, धुक्यामुळं पण हा वाटाणा जळलाय बऱ्याच ठिकाणी, हराळी पण आलेली आहे पावसामुळं. कारण इतका दुपारी दोन तीन नंतर पाऊस येतोय, धो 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 पाऊस पडतोय, त्यामुळं काहीच करू शकत नाही. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेवंतीचे झेंडूचे प्लॉट गेलेले आहेत. एवढा वाटाणा इतका सुंदर, अ, बी आणले साडेपाच हजाराचं, ते सुद्धा गेलेलं आहे. आणि शेवंतीच्या रोपाचे पण पंधरा वीस हजार रुपये आपले बुडीत गेले. आता सगळे प्लॉट नासून गेले शेवंतीचे. अति पावसामुळे शेवंती येऊ शकली नाही आणि त्यामुळे यंदा शेवंतीला दर आहे. गेल्या वर्षी, अ, पाऊस नव्हता, भरपूर प्लॉट होते शेवंतीचे, तर गेल्या वर्षी दर नव्हता. आणि यंदा शेवंती आहे, अ, थोडीशीच, कुठे कुठे, अ, लोकांच्याकडे आहे जिथे पाऊस कमी आहे किंवा काय, पाऊस सगळीकडेच आहे पण तरी पण त्यातनं वाचली, कोणाकोणाचे प्लॉट वाचले त्यांच्याकडे आहे शेवंती. त्यांचं काय झालंय, त्यांना दर भेटणार चांगला आणि आपल्याला दर नाही भेटला. गेल्या वर्षी आपली चांगला प्लॉट होता, अगदी, अ, फुलांची चादरच आपली सर्व शेतात होती. पण असो, शेवटी कसं असतं, निसर्ग आणि मार्केट हे दोन्ही पण आपल्या हातात नसतं आणि भगवंताची इच्छा. एकात जरी आपल्याला अपयश आलं तरी दुसरं आपण करत राहायचं असतं. शेतकऱ्यांना प्रयत्न सतत करत राहायचा असतो. तर चला मंडळी, आता आपल्याला जायचंय सोयाबीन मळणीसाठी. काल सोयाबीन काढून ठेवलं आणि ढीग मारून टाकला की पाऊस आला, त्यामुळं झाकून ठेवला होता ढीग. आता ट्रॅक्टर आलाय मळायला, तर आपल्याला जायचं सोयाबीन मळणीसाठी. चला. आणि आता नवरात्री चालू आहे आपली, तर नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. आमचं भैरवनाथाचं असतंय नवरात्र इथलं ग्रामदैवताचं, आणि, अं, त्यामुळं देवीच्या कृपेनं आणि भैरवनाथाच्या कृपेनं, अं, ज्योतिबाच्या आणि सिद्धनाथाच्या कृपेनं सर्व काही पुढं चांगलं होईल या आशेवर आपण, अं, मागचं गेलेलं सगळी पाठी पुसून टाकून नव्यानं सगळं, अं, श्री गणेशा लिहूया. चांगलं काहीतरी जोमदार पीक परत लाव-, लावणार आहोत. तर चला मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि पुन्हा एकदा नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.